नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आवळ्याचं लोणचं. तर आवळ्याचं लोणचं आपण आहेत ना, जे असतात ना तिखट गोड आंबट, तर त्या प्रकारचं लोणचं बनवणार आहेत. आपण बनवायला सुरुवात. आवळे छान असे 3 ते 4 पाण्याने मी धुवून घेतले व्यवस्थित एकदम मस्त आणि खूप असे ताजे ताजे आवळे घेतलेत, बघू शकता तुम्ही. आणि इथे ना हे बघा, हे जे पाणी ठेवलं आहे त्याच्यामध्ये ना ते पाणी मी इथं आता उकळून घेतलं आहे. तर पाण्याला उकळी आली इथं आणि इथनं तुम्ही हे पाण्यामध्ये पण बॉईल करू शकतात, पण काय होतं की मला त्याच्यामधलं जे पोषण तत्व असतात ना ह्या आवळ्यांमध्ये, तर ते पाण्यामध्ये चालले जातात. तर म्हणून मी पाण्यामध्ये कधीच असे आवळे असे उकडत वगैरे नाही किंवा असे ते शिजून घेत नाही, तर मी डायरेक्ट असे वाफून घेत असते. तर हे सर्व आवळे आहेत ना, तर याच्यामध्ये मी घालून घेते या चाळणीमध्ये. हे बघा, सर्व आवळे असे मी इथं घालून घेतलेत उकडायसाठी, म्हणजे वाफायसाठी. हे बघा, सगळे आवळे मी इथं ह्या चाळणीमध्ये घालून घेतले वाफवण्यासाठी. आता मी इथे ना 10 ते 12 मिनिट हे वाफवून घेणार आहे. थोडेसे असे फुटायला लागले की मग गॅस मी बंद करणार. हे बघा, आवळे इथं आता झाले की आपण चेक करू. तसे 12 ते 13 मिनिट झाले इथं आवळे आपले म्हणून असे वाफायला ठेवलेले. तर बघू शकता इथं आवळे आपले इथं झालेले आहे. हे बघा, असे उकलले व्यवस्थित, त्याला अशा हे पण पडलं हे बघा. तर हे झाले आपले आवळे. तर आपण आता थोडेसे थंड होऊन देऊ, असेच असेच उघडे ठेवणार आहे. म्हणजे काय होतं, जी वाफ खालून निघत असते ना, तर तेव्हा येत ना हे वरती कोरडे होत असतात. तर हे झाल्याचं याचं एक पण ही पण एक शाईन आहे की याचं येत ना बघा, हे असे कातडे असतात ना ते आपोआप निघायला लागतात आणि हे उकलतात. हे उकलले की हे बघा, ह्या कळ्या कळ्या असतात ना ह्या अशा वेगळ्या होतात. तर समजून जायचं की आपले आवळे इथे झालेले आहे. आता आपण थंड होऊन देऊया. आवळे आपले आता थंड झालेले आहेत. तर हे बघा, हे असे घ्यायचे आणि हे होतात लवकर, म्हणजे जर असे व्यवस्थित वाफले गेलेत ना तर एकदम छान निघतं. तर असं व्यवस्थित हे काढून घ्यायचे. तर अशा पाकळ्या पाकळ्या याच्या करून घ्यायच्या आहे व्यवस्थित. हे बघा असे छान. आणि याच्या ह्या ज्या शिरा वगैरे असतात ना त्या पण आपल्याला हे इथं काढून घ्यायच्या आहे. आणि हे बघा, मी खाली काही आवळे असे इथं करून घेतले आहेत मी. तर ह्याच प्रकारे आता सगळे आवळे आपल्याला ह्या अशा पाकळ्या याच्यावाल्या वेगळ्या करून घ्यायच्या. हे बघा, हे सर्व अशा पाकळ्यात इथं काढून घ्यायचे आपल्याला. आणि एका परातीमध्ये किंवा एखाद्या ट्रेमध्ये असं मोठं भांडं घ्यायचं एखादं, आणि त्याच्यामध्ये सर्व पसरून घ्यायचं. आणि पसरवल्यानंतर काय करायचं आहे, एखादा तास येत ना आपल्याला हे एक तर फॅन खाली ठेवायचं आहे किंवा उन्हामध्ये ठेवायचं आहे. तर आता सध्या इथं ऊन छान पडलेलं आहे, तर मी फॅन खाली न ठेवता असं एखादा तास येत ना असं उन्हामध्ये ठेवणार आहे. आणि जे इथे मॉइश्चर म्हणजे ज्याच्यात राहिलेत ना जे पाणी थोडंफार, तर ते असं सुकून जाईल त्याच्यामध्ये. त्यासाठी जास्त वाळवायचे वगैरे नाही आपल्याला, एखादा तास ठेवायचे फक्त आपल्याला. तर हे जेव्हा वाळू म्हणजे सुकले जातील ना, त्याच्यातलं पाणी जाईल ना, त्यावेळेस मी परत दाखवते.
एक तास झाला आहे आपल्याला हे बाहेर ठेवलेले होते उन्हामध्ये, तर बऱ्यापैकी आपलं त्याच्यामधलं जे पाणी होतं ना, जे मॉइश्चर होतं ना, ते सर्व रिलीज केलं आहे, म्हणजे ते असे कोरडे वगैरे झाले. तर सर्व आता आपण आहेत ना हे एकत्र काढून घेऊ. आणि हे आवळे आहेत ना, 2.5 किलो आवळे होते आपले हे. तर त्याच्यासाठी आहेत ना आता आपण साखर आपल्याला जास्तच लागणार आहे, कारण हे आपण गोड तिखट आंबट असं लोणचं बनवतोय आणि त्याला पाक पण आपल्याला जर जास्तच ठेवायचा आहे. त्यासाठी मी इथे आहेत ना कमीत कमी, म्हणजे कमीत कमी नाही तर जास्तीत जास्त आहेत ना 3, 3.5, 3.5 किलो साखर इथे मी घालून घेणार आहे याच्यामध्ये. तर हे बघा, हे सर्व मी इथं असं काढून घेते एका असं एका ट्रेमध्ये. आणि याच्या हे बनवताना काय करायचं आहे, कढई वगैरे घेताना येत ना स्टीलची किंवा नॉनस्टिकची वापरायची आहे, कारण की हे कसे आवळे असे आंबट तुरट असतात, तर ते त्या कढईमध्ये रिॲक्शन होते. तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये असं पितळाची किंवा आपली याची असतात ना कढई किंवा जर्मलची वगैरे कढई असतात ना, ती घ्यायची नाही. तर इथं स्टीलची किंवा नॉनस्टिकची कढई यूज करायची आहे. तर मी घेते इथं स्टीलची कढई. तर काय करणार आहे आता मी याच्यामध्ये 2 बॅचमध्ये करून घेणार आहे, एवढं तर एका बॅचमध्ये बसणार नाही आहे, तर मी इथे 2 बॅच करून घेते. तर हे बघा, अर्ध्या बॅचमध्ये आहे ना, म्हणजे हे अर्धे आवळे घालून घेते एका बॅचमध्ये. तर बघू शकता तुम्ही, इथं मी हे अर्धे आवळे इथे घालून घेतले आणि त्याच्यावरती आता साखर घालून घेते. इथं मी चालू करते आणि साखर आपल्याला इथं घालून घ्यायची आहे. तर स्टीलची कढई असल्यामुळे काय होतं, पटकन तापली जाते. तर इथं ही प्रोसिजर जरा फास्ट फास्ट करायची आहे. तर आता मी ही 5 किलो सगळी साखर आणलेली आहे, तर याच्यामध्ये ना मी 3.5-4 किलो साखर यूज करणार आहे. तर इथं आता मी हे अर्धे आवळे आहेत, तर त्याच्यासाठी जवळपास 2 किलो साखर याच्यामध्ये मी घालून घेते. हे बघा, आणि आता मिक्स करून घेते हे सर्व. तर हे मिक्स व्हायला अजिबात वेळ लागत नाही. जरी आवळे आपण सुकून घेतले असले ना तरी पण याला मॉइश्चर असं याला पाणी खूप असतं, अंगचंच पाणी भरपूर असतं याला, तर हे पटकन होतं, हे मिक्स होतं पटकन. तर हे सर्व असं साखर आपल्याला मिक्स करून घ्यायची आधी. मी इथं आता काय करणार आहे, जास्त मसाले वगैरे असे याच्यामध्ये यूज करणार नाही आहे, एकदम साधं सिंपल असं की आपण हे कधी पण खाऊ शकतो, म्हणजे लहान मुलं वगैरे आणि असं उपवासाला वगैरे असं पण आपण खाऊ शकू, असं लोणचं इथं मी बनवतीये. तर असं आंबट गोड तिखट असं बनवणार आहे मी. तर इथं जास्त असे मसाले वगैरे जास्त काही यूज करणार नाही आहे इथं.
तर आता हे मी याचं थोडंसं पाणी याला सुटलं, याचं साखरेचं पाणी झालं की मग पुढची प्रोसिजर आहेत ना ती आपण स्टार्ट करू. साखर वगैरे अशी छान वितळली आहे याच्यामध्ये, ह्या आपल्या आवळ्याच्या लोणच्यामध्ये. तर हे बघा हे असे झाले ते. आणि अजून थोडा वेळ आपल्याला ते होऊ द्यायचे, कारण की हा असा पाक येत ना थोडासा एकतारी झाला पाहिजे. आणि हे बघा हे जे मी फ्रीजमध्ये बनवून ठेवलेलं होतं लिंबाचा रस, तर तो इथं घालून घेते मी. तर आपले हे मोठे लिंबू आहे त्याचा रस मी इथं बनवून घेतला होता. तर तो इथं मी आंबट होण्यासाठी, कसे हे आवळे आहेत ना तुरट असतात, तर त्याला थोडासा चटपटीत असा आंबट असं चव येण्यासाठी ना ते इथं मी तो लिंबाचा रस घालून घेतला आहे. आणि लिंबाचा रस घातल्या घातल्या बघितलं का तुम्ही, इथे लगेच येत ना ते असे बबल्स वगैरे ते साखरेचे ते तयार झाले होते ना, तो फेस वगैरे येत होतात ना, तो इथे लगेचची लगेच कमी झाला आहे हे बघा. आणि टिकायला पण फार मदत होते. असे पण आवळ्याचं लोणचं असं जास्त असं खराब होत नाही, पण मग तरी पण ना हे लिंबाचा रस येत ना तुम्ही नक्की घालून घ्यायचा आहे. आणि व्हिडिओ कुठेच पण स्किप नाही करायचा आहे. काय होतं की हे छोटे छोटे टिप्स ज्या सांगितलेल्या असतात ना मग त्या मिस होतात आणि मग तुमचं लोणचं व्यवस्थित होत नाही आणि मग तुम्ही परत बोलतात की तुम्ही असं सांगितलं होतं आणि आमचं असं झालं नाही. तर त्याच्यामुळे काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठेही स्किप न करता. आणि हे बघा असं छान असं मस्तपैकी असं थोडंसं होऊ द्यायचं आहे अजून, म्हणजे हे थोडंसं आटून द्यायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं आटलं की मग आपण याच्यामध्ये मसाले घालणार आहे. तर आता आहेत ना हे जे आपलं झालं आहे हे बनवून, तर याच्यामध्ये आपण आहेत ना मसाले त्याच्यामध्ये घालण्यासाठी जे काढते मी सर्व मसाले. तर साधं सोपं म्हणजे मसाले पण असे जास्त काही घालणार नाहीये मी, फक्त एक जे आपलं मीठ आहेत ना आपलं सेंदा मीठ, हे सेंदा मीठ घालणार आहे. आणि ते दरदरी पाव मिरची मी इथे दळून ठेवलेली आहे आपली लाल तिखट, ते घालणार आहे. जिरा पावडर आहे भाजलेली ते घालणार आहे. आणि इथे ना थोडंसं असं काळं मीठ येत ना ते घालणार आहे. आणि अजून इथे मी आहे ना जी आपली वेलची पावडर आहेत ना, तर ती वेलची पावडर इथं मी थोडीशी यूज करणार आहे. तर बस एवढंच मी याच्यामध्ये घालणार आहे, याच्यापेक्षा जास्त असे मसाले मी असे भरभरून काही घालणार नाहीये. तर हे आपण उपवासाला वगैरे पण असं खाऊ शकू, जास्त असं चटपट पण असं नाहीये, असं गोड तिखट आंबट असं आपण बनवणार आहे हे लोणचं. तर हे बघा सगळ्यात पहिले आपण जे सेंदा मीठ आहेत ना ते मी इथं 2 चम्मच घालून घेतेय. तर तुम्ही पण तुमच्या क्वांटिटीनुसार घालून घ्यायचं आहे. आणि काळा मीठ आहेत ना मी इथं एकदम असं थोडंसं घालणार आहे, अर्धा चम्मच बस एवढंच घालणार आहे इथे. तर कसं कोणाला आवडतं जास्त, कोणाला आवडत नाही त्या हिशोबाने. आणि इथं आहेत ना जी आपली भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहेत ना ती 1 चम्मच इथे मी घालून घेते आहे. आणि जे आपली वेलदोडे पावडर आहेत ना ती पण इथं 1 चम्मच मी घालून घेते चवीसाठी, कारण हे ना खूप तुरट असतात आवळे, मोठे आवळे आहेत हे, छोटे आवळे नाही आहे, तर ते तुरटच असतात त्यासाठी. आणि इथं ही जी लाल तिखट आहेत ना, जे मी असं घरी दरदर करून ठेवलं आहेत असं, ते इथं मी 2-3 चमच घालून घेते. थोडंसं असं तिखट पण झालं पाहिजे आणि थोडंसं असं म्हणजे जास्त चटपट असं झालं पाहिजे. तर यासाठी मी हे पोहे खायचे जे चमच असतात ना ते 3 चमच इथं मी घालून घेतले, हे बघा. आणि हे आता आहेत ना थोड्या वेळ शिजून देते, होऊ देते मी हे व्यवस्थित. आणि मग आपण आहेत ना परत थोड्या वेळाने थोडीशी अशी टेस्ट करून बघू, याच्यामध्ये मीठ वगैरे काय कमी लागतंय काय, तर त्यानुसार आपण हे टेस्ट करून बघायची आणि पुन्हा घालून घ्यायचं. त्याच्यामध्ये जे असं वाटलं आपल्याला कमी आहे तर आपण वरून थोडंसं असं ते कमी जर झालं तर घालू शकतो, पण ते कधी घालायचं, थोडंसं असं हे गरम असतानाच घालायचं. आणि आता काय करायचं, थोडंसं उकळून द्यायचं अजून 5-10 मिनिटं. आणि एका अशा डिशमध्ये बघा आता मी काय केलेलं, ह्या डिशमध्ये घेतलेलं आणि चेक केलेलं हा पाक, तर हा पाक एकदम घट्ट झालेला, म्हणून मी आता हे याच्यामध्ये घालून घेतलं आहे. आणि ना हे याच्यामध्ये काढून घेतलं थोडंसं की थोडंसं गार झालं की मी थोडंसं टेस्ट करायचं, 10 मिनिटांनी अजून घेणार आहे आपण ते टेस्टिंगला. आणि वाटलं योग्य आहे तर ठीक आहे, जर नसेल थोडंसं काही बदल करायचा असेल तर लगेचची लगेच तिथेच बदल करून घ्यायचा. आता मी काय केलं इथे थोडेसे आवळे काढून घेतले इथं. आणि इथनं हे आपल्याला प्लेन म्हणजे गोडच ठेवायचे, याच्यामध्ये आपण इथनं मिरची वगैरे घालणार नाही, फक्त हे याच्यामध्ये आहेत ना आपण 2-3 वस्तू घालणार आहेत. आता याच्यामध्ये आहेत ना हे सेंदा नमक जे आहेत ना ते असा हा एक कप सपाट चमच आहेत ना हा आपला पोहे खायचा हा घालून घेणार आहे. अर्धा चमच आहेत ना इथं जिरेपूड असते ती जिरेपूड घालून घेणार आहे. आणि इथं आहेत ना जी वेलची पूड आहेत ना ती वेलची पूड याच्यामध्ये घालणार आहे मी. आणि जे काळं मीठ आहेत ना ते थोडंसं घालून घेणार आहे. तर एवढंच इथं घालणार आहे मी. इथं याच्यामध्ये आहेत ना मी असं मिरची वगैरे घालणार नाही आहे. हे आहेत ना गोडच ठेवलं आहे मी, कारण की छोटे छोटे मुलं वगैरे असतात तर त्यांना चालत नाही. तर माझे भाचे वगैरे पण आहेत, तर हे खास त्यांच्यासाठी बनवते, छोट्या मुलांसाठी. आवळा खाणं खूप गरजेचं आहे लहान मुलांना वगैरे पण. तर कसं लहान मुलं वगैरे पण खातात आणि कधी कधी ह्या माझ्या पोरी असतात ना त्यांना पण कधी कधी तिखट चालत नाही अजिबात, त्यांना पण थोडंसं गोड वगैरे पाहिजे असतं. तर म्हणून हे यांच्यासाठी सेपरेट असं आणि असं बनवलं आहेत मी, हे बघा. तर हे पण एकदम सोपं आहे बनवायला, तर काहीच लागत नाही त्याला, थोडा वेळ उकळून द्यायचं आहे आपल्याला. आणि मग आपण हे थंड झालं की एका काचेच्या जारमध्ये भरून ठेवणार आहे. तर हे वर्षानुवर्ष टिकतं, जोपर्यंत संपत नाही, तुम्ही वर्षभर म्हणा 2 वर्ष म्हणा, तर हे टिकतं, याला काहीही होत नाही. तर ह्या प्रकारे पण बनवून बघा तुम्ही खरंच, आणि खूप एकदम छान होतं. आता दुसरं पण ते बनतंय जे चालू आहे आपलं ते तिखट लोणचं, तिखट गोड आंबट ते पण, तर नक्की करून बघा. आणि अजून जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि मेसेज मला करायला विसरू नका आणि लाईक पण करा, लाईक पण करा. लाईक पण खूप महत्त्वाचा आहे तुमचा. व्हिडिओ बघताय, व्ह्यू पण छान येत आहे भरपूर काही, पण तुम्ही लोक लाईकच करत नाही. तर लाईक करा, मेसेज करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना सबस्क्राईब करा. हे बघा, लोणचं इथं बनवून आपलं तयार झालं आहे, एकदम छान झालं आहे. टेस्ट पण करून बघितलं आहे, काहीच कमी नाही आहे. जसं टाकलं होतं ना, जे माप मी तुम्हाला सांगितलं आहे ना, ते एकदम बरोबर आहे. तर असंच लोणचं करून घ्या तुम्ही पण. आणि हे बघा, अजून एक दुसरं मी जे दाखवलं होतं ना तुम्हाला, जे गोड बनवलं ते, तर ते पण हे बघा, त्याला गार झाल्यानंतर कलर त्याचा इतका छान आला आहेत ना, खूपच छान झाला आहे त्याचा कलर. तर तुम्ही इथं गुळाचं पण सेम ह्याच पद्धतीने करून घेऊ शकतात. जसं मी साखरेचं केलं आहेत ना, त्या जागी फक्त गूळ यूज करायचं आहे. तर मी आज गुळाचं केलं का नाही आहे ते बघा, ते हे माझं मागच्या वर्षीचं हे लोणचं आहे. तर लोणचं अजून पण जसं का तसंच आहे, त्याला काहीच नाही झालेलं. म्हणजे हे ना मुरंबा जो बनवलेला होता मी तो आहे, तर किती घट्ट झालेला आहे बघा. नंतर तो घट्टच होतो. आणि इथनं गुळाचा केल्यानंतर इथनं अक्षरशः एकदम ते गुलाबजामुन कसे दिसतात, असा काळा काळा होतो राहिल्यानंतर वर्षाने. म्हणून मी आज काय केलं आहे की गुळाचं न बनवता साखरेचं बनवलं आहे. म्हणजे साखरेच्या याने काय होतं, इतका काळा कलर नंतर होत नाही. तर त्यासाठी मी इथनं आज इथे साखरेचं बनवलं आहे. तर तुम्ही गुळाचं जर बनवायचं असेल तर सेम फक्त तुम्ही तिथे आहेत ना साखरेच्या ऐवजी गूळ घेऊ शकता. तर हे बघा, अगदी वर्षभर, वर्षाने 2 वर्ष तुम्ही जोपर्यंत हे संपत नाहीत ना तोपर्यंत टिकतं. तर हे उदाहरण हेच आहे इथे. तर हे माझं मागच्या वर्षीचं आहे, 1 वर्ष झालं आहे याला, पण अजून काहीच नाही, एकदम इतकं छान आहेत ना, फक्त कलर चेंज झाला आहे. कारण कलर चेंज होतोच, गूळ जिथे यूज केला ना आपण की तिथे कलर चेंज होतोच. हे बघा, तर म्हणून येत ना मी इथं साखर इथं घालून घेतली आहे. तर तुम्हाला हवं तर तुम्ही गूळ घालून घ्या. तर येत ना असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ना, असेच पारंपरिक आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं, जे पण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड करत असतात ना, त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण आता पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.